ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सुप्रभात मित्रांनो, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे सहा जानेवारी दोन हजार चोवीस शनिवार, मार्गशीर्ष मास, कृष्ण पक्ष दशमी, स्वाती नक्षत्र, धृती योग आणि वरिजकरण. चला तर सुरू करूया बारा राशींचे भविष्य कथन. मेष राशी, आजचे काम आपल्याला जोखमीने पूर्ण करावे लागणार आहे किंवा जोखमीने करावे लागतील. त्यावेळी अशावेळी सुबुद्धीचा वापर करा, बुद्धीने सतर्क बुद्धीने वापर करून ते कामे करा, त्याच्यावर मात करा. वृषभ राशी, अनपेक्षित प्रश्नांची उत्तरे आज आपल्याला मिळतील. जी प्रश्न होती उत्तरं मिळतील की नाही किंवा त्याच्याबद्दलच्या ज्या काही शंका होतील त्या आज सर्व शंका दूर होतील, त्यामुळे आपल्या मनाला शांती लाभेल. मिथुन राशी, मनात शंका बाळगून कामे करू नका, संभ्रम वाढू शकतात, त्यामुळे शंका दूर करा आणि कामाला लागा. कर्क राशी, कामात नवीन संधी उपलब्ध होईल. छोटासा बदल सुद्धा आपल्या कामात केलेला आपल्याला लाभकारी ठरू शकतो. सिंहराशी, वरिष्ठांच्या मर्जीनुसार वागणे आपल्यासाठी आज हितकारी ठरेल. आक्रमक होऊन वागू नका, रागराग चिडचिड करू नका. कन्या राशी, आजची कामे आपल्याला तडजोडीने करावी लागतील, म्हणजे कॉम्प्रोमाइज करून करावी लागतील. आपल्याला या ठिकाणी हट्टीपणा करणे नुकसानदायी ठरू शकते, त्यासाठी हट्टीपणा करू नका. ते काम पूर्ण होण्यासाठी आपल्याला थोडासा तडजोड करावी लागेल. तुळ राशी, शक्यतो वादाचे प्रसंग आज टाळता येईल तितके टाळा. जर एखाद्या वादविवादात आपण फसलात किंवा वादविवादात भाग घेतला तो वादविवाद विकोपाला जाईल आणि त्याचा आपल्याला मानसिक त्रास होईल. वृश्चिक राशी, कुटुंबात शांती नांदण्यासाठी एखाद्या धार्मिक कार्याचे आपण आयोजन नियोजन कराल, त्याच्यात आपल्याला लाभ होईल, मनशांती मिळेल. धनुराशी, आज कुटुंबामध्ये आपण चर्चेचा विषय ठरू शकता, तसा काही विषय सुद्धा आपल्याकडनं घडू शकतो, याकडे लक्ष द्या.
मकर राशी, कामामध्ये शिस्तीचे पालन करणे खूप गरजेचे आहे, त्यानुसार करा, नियमानुसार वागा, हेच आपल्यासाठी हितकारी असेल. कुंभ राशी, आज कुठल्याच दबावाखाली कामे करायला जाऊ नका. स्वतंत्र विचार पद्धतीने करा, सगळ्यांचे ऐका, परंतु जे काही करायचे ते आपल्या बुद्धीने निर्णय घेऊन करा, त्यात यश मिळेल. मीन राशी, आपले आनंद व सुख विरोधकांना कदाचित पाहवणार नाही, त्यामुळे आपले विरोधक त्याच्यामध्ये काही ती विरजण घालण्याचा प्रयत्न करतील किंवा आपल्या आनंदामध्ये अडचणी सुद्धा निर्माण करण्याचा प्रयत्न करेल, त्यामुळे सावध आणि सतर्क राहा. आजचा दिवस बाराही राशींच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.